मंडळी, कालच आपण अकोल्याचे खासदार अनुप धोत्रे यांच्या खासदारकीवर गदा येणार की नाही, त्यांच्या निवडणूक विजयाला कोणी आव्हान दिलं याची माहिती घेतली. नारायण राणे, अनुप धोत्रे या दोन्ही भाजपाच्या खासदारानंतर आता नगर दक्षिण लोकसभेचे खासदार nilesh lanke यांच्याही खासदारकीच्या विजयाबद्दल त्यांचे प्रतिस्पर्धी sujay vikhe यांनी शंका उपस्थित केली आणि त्यांनी केलेल्या मागणीनुसार पुन्हा ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीनची पडताळणी होणार आहे असं कळतंय. म्हणजे त्यांनी आक्षेप घेतलेल्या मतदान केंद्रावर मशीनची मेमरी रिकामी करून पुन्हा मतदान प्रक्रिया म्हणजेच मॉकपोल राबवली जाणार आहे अशी माहिती समोर आली आहे. नेमकं काय प्रकरण आहे आणि मॉकपोल नंतर खरंच nilesh lanke यांची खासदारकी जाणार का, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, यंदाच्या लोकसभा निवडणुकीत राज्यातील सर्वात रफ अँड टफ फाईट कुठं झाली असेल तर ती म्हणजे nagar dakshin loksabha मतदारसंघात. सहकार महर्षी विठ्ठलराव विखे पाटलांच्या पुढाकारानं नगरमध्ये सहकारी तत्वावर चालणारा पहिला कारखाना सुरू झाला आणि त्याचबरोबर नगर जिल्ह्याची वाटचाल विकासाच्या दृष्टीने सुरू झाली. त्यांच्यानंतर राधाकृष्ण vikhe patil व sujay vikhe patil यांनी राजकारणात एंट्री करून त्यांच्या विचारांचा वारसा पुढे सुरू ठेवला. शरद पवार यांच्या राजकारणाला डॉमिनेट करत vikhe patil पितापुत्रांनी नगरवर कब्जा ठेवला होता. यंदा सुद्धा sujay vikhe patil यांना खासदारकीचं तिकीट देऊन भाजपनं nagar dakshin loksabha मतदारसंघात सेफ गेम खेळला होता. पण शरद पवार यांनी मात्र विखे पाटलांच्या वर्चस्वाला धक्का द्यायचा पक्का निर्णय केला होता. म्हणूनच त्यांनी पक्षफुटीनंतर अजितदादा गटासोबत गेलेल्या nilesh lanke यांच्यावर असलेली नाराजी दूर ठेवून त्यांना पुन्हा आपल्यासोबत घेतलं. इतकंच नाही तर त्यांना लोकसभेसाठी संधी दिली आणि निवडून आणण्यासाठी पक्षाची सगळी ताकद पणाला लावली. प्रस्थापित नेते विरुद्ध तळागाळातून आलेला शेतकऱ्याचा पोरगा असं नरेटिव्ह तिथं सेट केलं आणि परिणामी nilesh lanke यांनी विखे पाटलांचं वर्चस्व मोडीत काढत तिथं धक्कादायकरित्या विजय मिळवला. तब्बल 6,24,797 मतं मिळवत nilesh lanke यांनी sujay vikhe यांचा पराभव केला. पण त्या निवडणुकीत sujay vikhe व nilesh lanke यांच्यामध्ये रंगलेलं वाकयुद्ध ही कायम चर्चेत राहिलं. म्हणजे sujay vikhe पाटलांनी nilesh lanke यांना इंग्लिश बोलण्यावरून डिवचलं आणि नगर दक्षिणच्या लढाईला प्रस्थापित विरुद्ध सामान्य शेतकरी पुत्र असं स्वरूप प्राप्त झालं. nilesh lanke यांनी मात्र त्यावेळी इंग्लिश बोललं नाही तर लोकांच्या समस्या सोडवण्यावर माझा भर असतो असं म्हणत लोकांची सिंपत्ती आणि पॉलिटिकल मायलेज मिळवलं. दरम्यान विखे पाटलांच्या त्या वक्तव्याचा लोकांनीच खरपूस समाचार घेतला आणि झुकतं माप nilesh lanke यांच्या पारड्यात टाकलं. पुढे विजयानंतर जेव्हा शपथविधीचा कार्यक्रम पार पडला तेव्हा मात्र nilesh lanke यांनी इंग्लिशमधून शपथ घेत सगळ्यांना आश्चर्याचा धक्का दिला. खास करून विखे पाटलांना दिलेलं ते उत्तर होतं असाही त्यानंतर गवगवा झाला. पण लंके यांनी त्याबद्दल बोलताना असं सांगितलं की मी निवडणुकीच्या वेळीच ठरवलं होतं की संसदेत जाईल तेव्हा पहिल्यांदा इंग्रजी भाषेत बोलेन, त्याप्रमाणे मी आज इंग्रजी भाषेत शपथ घेतली. विरोधी नेत्याला हे उत्तर म्हणता येणार नाही, पण माझ्यासाठी इंग्रजी बोलणं अवघड नव्हतं. आता हे झालं लंके विरुद्ध विखे पाटील यांच्या राजकीय संघर्षाबद्दल. पण मंडळी, डॉक्टर sujay vikhe patil यांनी 4 जूनला मतमोजणी पार पडल्यानंतर 10 जून रोजी मतदारसंघातील 40 मतदान केंद्रावरील ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीनची पडताळणी करण्यासाठी जिल्हा निवडणूक विभागाकडे अर्ज केला होता.
केंद्रीय निवडणूक आयोगानं नुकताच त्यांचा तो अर्ज मान्य केलाय असं कळतंय. त्यामुळे आता nagar dakshin loksabha मतदारसंघातल्या त्या 40 मतदान केंद्रावर जिल्हा निवडणूक विभागाला मॉकपोल करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. म्हणजे त्या मतदान केंद्रावर ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीनची पडताळणी केली जाणार आहे. पण ती मोजणी आणि पडताळणी कशा पद्धतीने होणार हे आता तुम्हाला माहिती पाहिजे. तर सुरुवातीला ईव्हीएम बनवलेल्या कंपनीचे अधिकारी मशीनची तांत्रिक तपासणी करतील. त्यानंतर आक्षेप घेतलेल्या 40 यंत्रांची मेमरी रिकामी केली जाईल. पुढे शेजारीच तयार केलेल्या मतमोजणी कक्षात व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएम मशीनवरील मतांची पडताळणी केली जाईल. एका मशीनमध्ये प्रत्येकी 1 ते 1400 मतं टाकता येणार आहेत. किती मते टाकायची हे ठरवण्याचा अधिकार उमेदवारांना आहे. दरम्यान ही सर्व प्रक्रिया सीसीटीव्हीच्या निगराणीत पार पडणार आहे आणि म्हणूनच आता त्या मॉकपोल नंतर नगर दक्षिणच्या निकालात काही फेरफार होणार का, त्यात खासदार निलेश लंके यांची खासदारकी जाणार का, याबद्दल शंका उपस्थित केल्या जात आहेत. पण त्याबद्दल बोलताना निलेश लंके म्हणाले की ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटच्या पडताळणीची मागणी करणं म्हणजे हा राजकारणातला बालिशपणा आहे. सुजय विखेंच्या वडिलांच्या हातातच महसूल खाता असतानाही त्यांचा विश्वास नाही का, असा सवाल विचारत त्यांनी सुजय विखे यांना टोला लगावला. वर ते कुणाचेच नसल्याचंही सिद्ध होतंय असं निलेश लंके म्हणाले. निलेश लंके पुढे म्हणाले की लोकसभा निवडणुकीत नगरचे जिल्हाधिकारी हे निवडणूक निर्णय अधिकारी होते आणि सुजय विखे यांचे वडील महसूल मंत्री होते. त्यामुळे विखेंच्या अखत्यारीतील महसूल विभागाच्या हातात निवडणुकीचा सर्व कारभार होता. तरी देखील त्यांनी असा आक्षेप घेणं म्हणजे त्यांच्याच पक्षाला घरचा आहेर दिल्याचा हा प्रकार आहे. दरम्यान सरकारनामा या वृत्तपत्राने दिलेल्या बातमीनुसार सुजय विखेंनी पडताळणी व्हावी म्हणून प्रत्येकी एका मतदान केंद्रासाठी 47,200 रुपये याप्रमाणे एकूण 21 लाख रुपयांचं शुल्क भरलं होतं असं सांगण्यात येतंय. त्यात nagar dakshin loksabha मतदारसंघातील श्रीगोंदा येथील 10, पारनेर 10, नगर 5, शेवगाव पाथर्डी 5, कर्जत जामखेड 5, राहुरी येथील 5 अशा 40 मतदान केंद्रांचा समावेश आहे. पण मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटतंय? त्या 40 मतदान केंद्रावर मॉकपोल प्रक्रिया पार पडल्यानंतर खरंच निलेश लंके यांच्या विजयावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाईल आणि त्यांच्या खासदारकीलाही काही फटका बसेल का? तुमची मतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.